आज एक खूप छान गोष्ट सांगणार आहे, तुम्ही ती शेवटपर्यंत जरूर ऐका आणि ऐकलीच पाहिजे अशी माझी विनंती असणार आहे. झालं काय मित्रांनो की मराठी मुलूख जिंकण्यासाठी दिल्लीच्या बादशहाने बारा हत्तीवरून प्रचंड मोठा खजिना मा पाठवला, परंतु हा खजिना प्रत्यक्ष लढाईमध्ये सैनिकासाठी न वापरल्यामुळे महाराष्ट्राची किंवा मराठी मुलकामध्ये पराभव पत्करावा लागला, यश पदरी पडलं नाही. अशी फार मोठी गंमत महाराष्ट्रामध्ये झाली आहे. ती काय कथा आहे, त्याची काय गंमत आहे, साडे पाचशे रुपये कोटी रुपये कुठून आले, ते कोणाला द्यायचे होते, कोणावर खर्च करायचे होते, यावर मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. लोकसभा निवडणूक संपली, भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा त्यात पराभव झाला आणि पराभवानंतरचं कवित्व सुरू झालं. कवित्व एवढे प्रचंड वाढला तर त्या कवित्वाला चिंतन वगैरे असं म्हटलं जातं, परंतु त्या चिंतनातून म्हणजे जसं समुद्रमंथनातून काही अनेक गोष्टी बाहेर आल्या ना, तसं त्या चिंतनातून आता अनेक गोष्टी बाहेर येत आहेत. आणि त्या चिंतनातून बाहेर आलेली एक अत्यंत खळबळजनक, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते साडेपाचशे कोटी रुपये गेले कुठे? तर दिल्लीच्या बादशाने अर्थात भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीच्या नेत्याने म्हणे महाराष्ट्र जिंकण्यासाठी महाराष्ट्र भाजपाला म्हणे साडेपाचशे कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करून दिलेली होती किंवा अशा पद्धतीचा एक मोठा निधी दिलेला होता. आणि हा निधी कसा खर्च करायचा, कोणावर खर्च करायचा याचं सुद्धा एक गणित घालून दिलेलं होतं किंवा त्याची एक तपशील वरूनच लिहून पाठवला होता की अशा पद्धतीने या निधीचं वितरण आपण करा आणि आपल्याला हा मराठी मुलक जिंकायचा आहे, आपल्याला हा महाराष्ट्र जिंकायचा आहे, त्यासाठीचा तो निधी होता. मित्रांनो, साडेपाचशे कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये आले आणि वरचा आदेश होता बादशहाचा की ते कसे खर्च करायचे, त्यामध्ये जाहिरात, पत्रकार, यूट्यूबर, फ्लेक्स, ऑडिओ, व्हिडिओ या सगळ्या साधन सामुग्रीवर निवडणुकीच्या काळामध्ये शंभर कोटी रुपये खर्च करायचे होते. आता पुढे बघा, शंभर कोटी सोशल मीडियासाठी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे गेल्या अनेक वर्षापासून पैसे घेऊन सोशल मीडियावर काही भक्त मंडळी नेहमी काम करतात असं म्हटलं जायचं ना, त्याचा एक पुरावाच आता हाती लागलाय. तर सोशल मीडियासाठी किंवा सांगितलं जातं आपलं की दहा पैसे पंधरा पैशावर एक पोस्ट टाकायची, असं काहीतरी चर्चा मागे सोशल मीडियावर होती. तर हे जे सोशल मीडिया महाराष्ट्रामध्ये चालवणारी ही सगळी कंपनी आहे, यांना सुद्धा वरून बादशहाकडून दर दरवर्षी किंवा प्रत्येक टायमाला भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक निधी मिळतो आणि त्यासाठी शंभर कोटी रुपये खर्च करायचे होते सोशल मीडियासाठी. पुढे शंभर कोटी रुपये स्टार प्रचारकांच्या सभांसाठी, उदाहरणार्थ मोदीजी, शहाजी, योगीजी किंवा केंद्रातून जे मंत्री महाराष्ट्रात येत होते त्यांच्या ज्या मोठ्या सभा होत्या किंवा स्टार प्रचारक महाराष्ट्रातले जे होते त्यांच्या ज्या सभा होत्या, या सभांवर शंभर कोटी रुपये खर्च करायचे होते. पुढे प्रत्येक मतदारसंघासाठी म्हणजे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी दोनशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली होती. आता हे दोनशे कोटी रुपये ते अठ्ठेचाळीस मतदारसंघात पोहोचले ना पोहोचले हा हा काही आपला भाग नाही. आणि पन्नास कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये चार सर्वे संस्थासाठी, हे जे सर्वे करतात ना, यांना इतक्या जागा मिळतील त्यांना तितक्या जागा मिळतील, हे सगळे पैसे घेऊन करत असतात आणि त्यांच्यासाठीची तरतूद होती पन्नास कोटी रुपयाची. अशा पद्धतीने हे साडेपाचशे कोटी रुपये महाराष्ट्र जिंकण्यासाठी दिल्लीच्या बादशाहनं पाठवलेले होते. परंतु महाराष्ट्रातल्या सरदारांनी हा निधी खर्च करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये चार गुत्तेदार, आपण आपण मराठीमध्ये बोलतोय पण त्याला गुत्तेदार म्हणूया, नियुक्त केले. त्याला कंपन्या वगैरे संस्था कंपन्या हा शब्द बाजूला ठेवू आणि चार प्रमुख गुत्तेदार नियुक्त केले आणि त्यांना सांगितलं की हे साडेपाचशे कोटी रुपये अशा पद्धतीने आपण खर्च करा. परंतु या गुत्तेदार मंडळींनी, हे जे चार गुत्तेदार होते, या गुत्तेदार मंडळींनी हा निधीमधला अर्धा सुद्धा निधी महाराष्ट्रामध्ये खर्च केला नाही. आणि त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये आता ओरड सुरू झालेली आहे की आमच्याकडे पक्षाचा निधी आला नाही, आमच्याकडे पक्षाकडचं जाहिरात साधन आलं नाही, आमच्याकडे पक्षाचे झेंडे आले नाहीत, आमच्याकडे पक्षाचे पॉम्पलेट्स आले, काय काय सगळ्या निवडणूक काळात जे काही होतं आणि जे काही पक्षाकडून यायचं होतं ते कुठं पोहोचलं नाही, अशा प्रकारची ओरड आता महाराष्ट्रामध्ये जोरदारपणानं सुरू झालेली आहे. आणि ही ओरड किंवा अंतर्गत सुद्धा त्यांच्या चिंतन बैठकीमध्ये यावरच जोरात जोरदार गोंधळ झाला की पैसे कुठे गेले, पैसा आम्हाला कमी पडला त्यामुळे आम्ही या मतदारसंघामध्ये जिंकू शकलो नाही, इथे आम्हाला साधनं मिळाले नाहीत त्यामुळे आम्ही जिंकू शकू नाही, अशा प्रकारचं चिंतन करण्यात आलं. आणि त्या चिंतनातून बाहेर आलेलं हे एक महत्त्वाचं गोष्ट आहे की हे पैसे गायब झाले किंवा पैसेमध्ये फ्रॉड झाला किंवा पैसे ज्याला द्यायचे होते त्याला दिलेच नाही, तिसऱ्याला दिले, असं जे काय असेल ते पैशामध्ये फार मोठी गडबड झाली आणि त्यामुळे पराभव पदरी आला. आणि आता तरी भारतीय जनता पार्टीने सुधारावं असा सल्ला भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले रात्रंदिवस गुणगान करणारे जे युट्यूबर आहेत ना, ते युट्यूबर त्यांना देत आहेत. ते युट्यूबर की जे सातत्याने देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टी संघ, देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टी संघ यावरच आपले सगळे भाग करत होते आणि सातत्याने विरोधी पक्षाला, शरद पवारांना, उद्धव ठाकरे यांना, काँग्रेस पक्षाला सातत्याने शिव्या देण्याचं काम ज्यांच्याकडे होतं, राहुल गांधीला, सोनिया गांधीला, या सगळ्या लोकांना शिव्या देण्याचं काम ज्या युट्यूबर मंडळीकडे होतं आणि ते ही मंडळी अतिशय जोरदारपणे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची बाजू लावून धरत होते किंवा हा पक्षच कसा बेस्ट आहे, नंबर वन आहे हे सांगत होते. अशा युट्यूबरला सुद्धा पैसे मिळाले नाहीत. आणि या युट्यूब जेव्हा जेव्हा या युट्यूबरना कळलं महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीची बाजू लावून धरणाऱ्या, किंवा ते त्याला गोंडस नाव देतात, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूने नव्हे हिंदुत्वाच्या बाजूने आम्ही आहोत, अशा पद्धतीचं गोंडस नाव देतात, ते सध्या खूप दुःखी आहेत. त्यांना खूप राग आलेला आहे, त्यांना खूप वेदना झालेल्या आहेत, कारण त्यांच्याकडे म्हणे ते पॅकेज पोचलं नाही. जे आता पॅकेज काय असतं, ते कसं पोचतं, काय होतं हे प्रत्यक्ष बघितल्याशिवाय तो काय अनुभव येणार नाही. आणि आमच्याकडे असे काही पॅकेजेस, पाकिटं वगैरे येण्याचा प्रश्न पडतच नाही मुळात. आणि जो विचारधारा घेऊन आम्ही चालतो, आम्ही महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारधारा घेऊन चालतो, त्यामुळे पुरोगामी विचारधारा घेऊन चालणारा परिवार, चालणारे पक्ष, चालणारे व्यक्ती, चालवणारे पत्रकार हे सगळे नेहमी उपाशीच असतात आणि हे केवळ समाजासाठी काम करत असतात, चांगल्यासाठी काम करत असतात, महाराष्ट्रासाठी काम करत असतात. रिंगणकडे कुठलंही पॅकेज निवडणूक काळात पोचलं नाही याचं रिंगणला दुःख नाही किंवा Ringan अशा पॅकेजसाठी काम करत नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचे युट्यूबर्स मात्र खूप दुःखी आहेत, त्यांना सध्या झोप येत नाही, ते शिव्या घालतायत अक्षरशः की ज्यांच्या हातामध्ये अशी यंत्रणा दिलेली होती ती एक महिला आणि तिच्यासोबतचा एक व्यक्ती जो कोणी होता, आता आपण शोध घ्या त्याचा कोण असेल तो, तर त्या लोकांनी या पत्रकारांची दखल घेतली नाही की जे पत्रकार रात्रंदिवस शरद पवारांना शिव्या देण्यासाठी सोडलेले होते किंवा त्यांना ठेवलेलं होतं किंवा त्यांना ठरवलेलं होतं, अशा लोकांना पैसा मिळाला नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि हे साडेपाचशे कोटी रुपये येऊन सुद्धा महाराष्ट्रातली यंत्रणा अत्यंत ढिसाळ राहिली किंवा साधन सामुग्री निवडणुकीसाठी जी आवश्यक असते ती मिळाली नाही किंवा लढण्यासाठी जे चैतन्य आवश्यक असतं, जे हत्यार आवश्यक असतात, जे भोजन आवश्यक असतं ते भोजन या सगळ्या मंडळीला मिळालं नाही. त्यामुळे ही सगळी मंडळी हताश झाली आणि त्यांच्या हताश होण्यामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा म्हणे पराभव झाला. आता या प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं म्हणे हा शब्द, कारण ही त्यांचीच चर्चा आहे. आपण सगळं जर पाहत असाल, ऐकत असाल तर तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर काही मंडळींचे जे नेहमी तुमच्या डोक्यात असलेले जे यूट्यूबर आहेत, भारतीय जनता पार्टीचे यूट्यूबर जे ज्यांचे कार्यक्रम तुम्ही नेहमी बघतात, त्यांचं जरा ऐका जाऊन ह्या आठ दिवसात त्यांनी काय रडगाणं सुरू केलेलं आहे, कसे सूर लावलेले आहेत, त्यांचा कसा आवाज निघतोय आणि ते सांगतायत की तुम्ही कशा पद्धतीनं या लोकांवर अन्याय केला, जे लोक रात्रंदिवस हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून भारतीय जनता पार्टीच्या विजयासाठी काम करत होते. या भारतीय जनता पार्टीच्या अत्यंत खास अशा मंडळींना पैसे मिळाले नाहीत, याचं खूप मोठं दुःख त्यांना आहे. आणि मग ते प्रश्न उपस्थित करतायत. त्यांनीच हे शोध लावलाय, साडेपाचशे रुपये कुठून आले हा शोध त्यांनीच लावलेला आहे. हा काय आम्हाला माहीत झालेला शोध नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की साडेपाचशे कोटी रुपये केंद्रामधून आले आणि अशा पद्धतीनं ते वितरित करायचे होते, परंतु ते प्रत्येक त्या संबंधित घटकापर्यंत पोहोचले नाहीत. हे त्यांना खूप मोठं दुःख आहे आणि त्यामुळे आता तरी सावध व्हा. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ते त्या पक्षाला सल्ला देत आहेत, जाहीरपणाने देत आहेत की आता विधानसभा डोळ्यासमोर आहे, तोंडासमोर आहे आणि आता तरी ते व्यवस्थितपणे सगळं झालं पाहिजे, ते काय पॅकेज वगैरे आहे ते सगळं आलं पाहिजे किंवा ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, असं त्यांचं सध्या सल्ला देण्याचं काम सुरू आहे. आणि जेवढे उमेदवार महाराष्ट्रामध्ये पडले भारतीय जनता पार्टीचे किंवा महायुतीचे, तर प्रत्येक उमेदवाराची ही चर्चा आहे की आमच्याकडे साधन सामुग्री आली नाही, आम्ही पैशात कमी पडलो वगैरे वगैरे वगैरे. महाराष्ट्राची खरी गोष्ट ही आहे मित्रांनो की महाविकास आघाडी आता महाराष्ट्रामध्ये जिंकलेली आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी जिंकली आहे म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातली पुरोगामी जनता जिंकलेली आहे आणि यांच्याकडेही कसल्या पद्धतीची साधन सामुग्री नव्हती, पैसा नव्हता. ज्या काँग्रेस पक्षाला तर इतकी काँग्रेस पक्षाची वाईट अवस्था करून ठेवली होती की त्यांचे खाते सुद्धा गोठवून टाकले होते, म्हणजे त्यांना पैसे सुद्धा उचलून खर्च करता येत नव्हते, हेलिकॉप्टर्स बुक करून टाकलेले होते, सगळी महत्वाची मैदानं अगोदरच चार महिने अगोदरच बुक करून टाकलेली होती. त्यामुळे जेवढी अडचण विरोधकांना होईल तेवढी अडचण महायुतीच्या नेत्यांनी आणि त्यांच्या त्या चाणक्याने केलेली होती. तरीसुद्धा लोकांनी ठरवलं होतं की महाविकास आघाडीला विजय करायचा, त्यामुळे ती विजय झालेला आहे. आणि महाविकास आघाडीची बाजू घेऊन लढणारे महाराष्ट्रातले जे पत्रकार आहेत किंवा पुरोगामी विचाराची बाजू घेऊन लढणारे पत्रकार आहेत, महाविकास आघाडी ही पुरोगामी विचाराची आहे म्हणून आम्ही त्या महाविकास आघाडीचं समर्थन करतो, कारण त्यांचा विचार आणि आमचा विचार किंवा महाराष्ट्राचा मूळ विचार पुरोगामित्व आहे. कुठल्याही एका पत्रकारानं अशा पद्धतीचे खंत व्यक्त केली नाही, दुःख व्यक्त केलं नाही किंवा चर्चा केली नाही, आम्हाला पैसे मिळाले नाहीत, आमच्यापर्यंत पाकिट आलं नाही, असं का हो, असं का झालं, असं कोणीही बोललं नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या या समर्थक पत्रकारामध्ये मात्र जोरदारपणे आता शाब्दिक युद्ध सुरू झालेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचं तोंडभर कौतुक करणारी मंडळी यांच्याविषयी आता अद्वा तद्वा बोलायला लागलेली आहे किंवा अशी धमकी देते की आता आम्ही काहीच बोलणार नाही इथून पुढे, इथून पुढे आम्ही तुमची बाजू घ्यायची का नाही हे ठरवणार आहोत, तुमचा विचार पुढे घेऊन जायचा का नाही, इथपर्यंत या पत्रकारांवर महाराष्ट्रातल्या पाळी आलेली आहे. आणि हे महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या जनतेचं हे यश आहे. मुळामध्ये आपण एखाद्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि पैसे दिले की आपण चुकीची कामं करतो असं पत्रकारितेमध्ये कधीही नसतं. पैशासाठी पत्रकारिता नसते, पोटासाठी पैसा जरूर आवश्यक आहे, एखादा व्यवसाय चालवण्यासाठी पैसा जरूर आवश्यक आहे, परंतु पत्रकारितेचा धंदा होऊ शकत नाही, पत्रकारितेचा उद्योग होऊ शकत नाही. पत्रकारिता एक वृत्त आहे असं आपण पहिल्यापासून म्हणतो, ते सतीचं वाण आहे असं आपण पहिल्यापासून म्हणतो. तर अशी पत्रकारिता महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराच्या पत्रकारांनी केली, ज्यांनी ज्यांनी महाविकास आघाडीची बाजू महाराष्ट्रामध्ये लावून धरली त्या सर्व पत्रकारांना त्यांच्यापाशी एक रुपया न आल्याचं दुःख नाही, खंत नाही किंवा कोणी द्यावी अशी त्या पत्रकारांची अपेक्षा नाही. मात्र भारतीय जनता पार्टीची ही मंडळी खूप मोठी नाराज झालेली आहे आणि हा पैसा कुठे गेला, साडेपाचशे कोटी रुपयाचा असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आणि दिल्लीश्वर सुद्धा भारतीय जनता पार्टीतल्या महाराष्ट्रातल्या सरदारावर नाराज आहेत. अरे तुम्हाला एवढा मोठा बारा हत्तीला उजं होईल एवढा खजिना महाराष्ट्रामध्ये आम्ही पाठवला होता, तरी सुद्धा तुम्ही पराभव स्वीकारून परत आलात, हे हे काय बरोबर नाही, असं चालणार नाही, अशा प्रकारची तंबी जसं दिल्लीश्वराने किंवा दिल्लीच्या चाणक्याने महाराष्ट्रातल्या लोकांना दिलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता एक भारतीय जनता पार्टीच्या बघा तुम्ही मुंबईमध्ये खास करून जा, मुंबईमध्ये जी चर्चा आहे, मंत्रालयामध्ये जी चर्चा आहे, ती ही सर्वात मोठी चर्चा आहे की ते साडेपाचशे कोटी रुपये गेले कुठे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.